नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 जानेवारी 2026 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कालच्या बाजार सत्रामध्ये बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये दरवाढ बघायला मिळाली असून आगामी काळामध्ये आणखी दरवाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यातले काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो जालना कापूस होता हायब्रिड, आवक 2140 क्विंटलपर्यंत होती. कमीत कमी दर 7690 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव होते 7890, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणा कापूस AKA 8401 medium staple, आवक आलेली होती 26 क्विंटलची, कमीत कमी दर 7986 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 8000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती 200 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7450 रुपये, सर्वसाधारण दर होते 7600, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7800 रुपये प्रति क्विंटल. या ठिकाणी देखील मित्रांनो कापूस बाजारभावामध्ये काल जवळपास 200 ते 250 रुपये सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसामध्ये 250 रुपयापर्यंत दरवाढ झालेली बघायला मिळालेली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, 540 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7690 रुपये, सर्वसाधारण दर होते 7700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8010 रुपये. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर कापूस लोकल, आवक आलेली होती 1146 क्विंटलची, कमीत कमी दर 7650, सर्वसाधारण दर 7730, तर जास्तीत जास्त दर 7810 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, 1400 क्विंटलपर्यंत आवक आलेली होती, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर होते 7900, तर जास्तीत जास्त दर 8005 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर, आवक आलेली होती या ठिकाणी 140 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर होते 7450, तर जास्तीत जास्त दर 7650 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल, आवक 1800 क्विंटलची, कमीत कमी दर 7810 रुपये, सर्वसाधारण दर होते 7950, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी वाढलेले असून जवळपास 8140 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला बाजारभाव निघालेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो 800 ते 900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव आणि रेन टच कापूस बाजारभावामध्ये कालच्या बाजार सत्रामध्ये हा फरक जाणून आलेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून नंदुरबार, आवक 2643 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर होते 7906 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव 7980, तर जास्तीत जास्त दर 8060 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो सावनेर जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 4100 क्विंटलची, कमीत कमी दर 7625 रुपये, सर्वसाधारण दर होते 7660, तर जास्तीत जास्त दर 7700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किनवट, 944 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 8010 रुपये, सर्वसाधारण दर होते 8030, तर जास्तीत जास्त दर 8080 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो समुद्रपूर, आवक 1340 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर होते 7840, तर जास्तीत जास्त दर 8090 रुपये. त्यानंतर वडवणी, आवक 440 क्विंटलची, कमीत कमी दर 7712 रुपये, सर्वसाधारण दर होते 7820, तर जास्तीत जास्त दर 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो पारशिवनी, कापूस H4 long staple, आवक 2120 क्विंटलची, कमीत कमी दर होते 7600 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7675 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 7850 रुपये. या ठिकाणी देखील जवळपास 150 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कळमेश्वर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती 2500 क्विंटल सुपर क्वालिटी कापसाची, कमीत कमी दर 7600 रुपये, सर्वसाधारण दर होते 7700, तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भिवापूर, कापूस वरलक्ष्मी लॉंग स्टेपल, आवक 700 क्विंटलची, कमीत कमी दर 7650, सर्वसाधारण दर 7730, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7810 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट आणि जबरदस्त बाजारभावामध्ये उसळी बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर निघाले आहे 8150 रुपये, कमीत कमी दर होते 7600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण बाजारभाव निघाले आहे 7805 रुपये. त्यानंतर खामगाव, जिल्हा बुलढाणा, आवक मीडियम स्टेपल 6100 क्विंटलची, कमीत कमी दर होते 7669 रुपये, सर्वसाधारण दर 7890, तर जास्तीत जास्त दर 8053 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो सोनपेठ, कापूस मीडियम स्टेपल 1300 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7760 रुपये, सर्वसाधारण दर होते 7900, तर जास्तीत जास्त दर 8045 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाचे काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.